नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल महत्त्वाचे असे मी मुद्दे सांगणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना पती नाही, वडील नाही, ज्यांचा डिवोर्स झालेला आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि मोठा प्रश्न पडलेला आहे लाडक्या बहिणींना की त्यांनी आधार नंबर टाकायचा कोणाचा. भरपूर कमेंट पण येत आहेत की कसं करायचं, काय करायचं. तर मी एकच सांगू इच्छितो, याची दखल सरकारने घेतलेली आहे. याच्यावरती जे काही शासकीय निर्णय आहे तो येणार आहे आणि के वाय सी तुम्ही आत्ता करू नका. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाही आहे अशा लाडक्या बहिणींनी तुम्ही के वाय सी करू नका, तुम्हाला के वाय सीची गरज नाही आहे. ज्यावेळेस शासन म्हणजे ज्यावेळेस शासकीय निर्णय येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये काही ना काही ऑप्शन त्याने देतील की अशा लाडक्या बहिणींना के वाय सी इथे करा, तिथे करा, हे ते सांगतील. त्याच्यासाठी एक त्यांनी एक स्वतंत्र पोर्टल चालू करतील. ज्या लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणींना पती वडील आहेत त्यांनी के वाय सी करू शकता. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाही तुम्ही के वाय सी करू नका, थांबा, शासकीय निर्णय आल्याच्या नंतर तुम्ही के वाय सी करा. आणि जे काही हप्ता आहे तो हप जो काही हप्ता आहे ते तुम्हाला मिळत राहतील. असं नाही की मी के वाय सी के केली नाही की मला मिळणार नाही, मी अपात्र होईन, तसं काही होणार नाही. के वाय सीची जी काही मुद्दत आहे ती अंतिम मुद्दत काही ठरलेली नाही आहे. जोपर्यंत अशा लाडक्या बहिणीची ई के वाय सी होणार नाही, त्यांनी आधार नंबर टाकायचा कोणाचा, त्याच्यावरती जी काही दखल शासनाने घेतलेली आहे आणि ते लवकरच सांगतील की काय करायचं आणि कसं करायचं, त्याचा प्रोसेस काय असेल ते होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे लाडक्या बहिणीचे जे काही अपडेट येईल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाही आहे आणि त्यांनी ई के वाय सी कसं करावं हे सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे आणि भरपूर कमेंट पण आलेले आहेत. पण मी एकच सांगू इच्छितो, जोपर्यंत तुमची K Y C E K Y C जी होणार नाही तोपर्यंत तोपर्यंत ती डेट कन्फर्म होणार नाही, म्हणजेच अंतिम तारीख येणार नाही. तुम्ही के वाय सी जोपर्यंत तुम्हाला ऑप्शन येणार नाही की अशा लाडक्या बहिणी के वाय सी कशी करायची, ज्यावेळेस ऑप्शन येईल त्यावेळेस तुम्ही के वाय सी करू शकता. आणि ही K Y E K Y C pro जी काही प्रोसेस आहे ते कंटिन्यू चालूच राहणार आहे, घाबरायची तुम्हाला काही गरज नाही आहे. तुमच्यासाठी ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत, भरपूर अडचणीमध्ये आहेत लाडक्या बहिणी, तर त्यांच्यावरती जो काही शासकीय निर्णय जो आहे तो येणार आहे, लवकरच येईल.
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतील की तुम्ही ई के वाय सी कशी करू शकता किंवा एक नवीन पोर्टल त्यांनी तयार करून देतील किंवा दुसरा काही मार्ग त्यांनी सांगतील. आणि सर्व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक, तुम्ही तक्रार करायची. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही तक्रार करा. कुठे करायची तर ज्यांनी ऑनलाईनला तुम्ही तक्रार करू शकता. तक्रार कशी करायची की मला पती वडील नाही आहे, मी ई के वाय सी कशी करू, फक्त अशी एक तक्रार टाकून द्यायची. आणि बालविकास कार्यालयाशी संपर्क साधून तिथे पण एक तक्रार करा. एकच तक्रार करायची आहे, तीन तक्रार करत नाही. ज्यांना जे जवळ पडतं, ज्यांना जे सोपं पडतं तशा पद्धतीने तुम्ही तक्रार करा. ज्या लाडक्या बहिणींनी अंगणवाडी सेविकाकडे फॉर्म भरला असेल तर त्या अंगणवाडी सेविकाच्या मार्फतद्वारे तुम्ही तक्रार करा की मला पती वडील नाही, मी ई के वाय सी कशी करू, फक्त एवढंच मेसेज टाईप करून पाठवून द्यायचा आहे. नंतर असं नको म्हणायला की तुम्ही तक्रार केली का पहिलं, हे असं नको व्हायला. एवढी एक तक्रार त्यांना करून द्या आणि काही करू नका. तेवढं झाल्याच्या नंतर शांत राहा. तुम्हाला हप्ता जो काही आहे तो मिळत राहील आणि जोपर्यंत तुमची ई के वाय सी होणार नाही तोपर्यंत ही ई के वाय सी जी काही प्रोसेस आहे तोपर्यंत चालू राहणारच आहे. ज्यावेळेस सर्व लाडक्या बहिणीची ई के वाय सी complete होतील तेव्हाच ते ई के वाय सी ऑप्शन जो आहे तो बंद होऊन जाईल. हा माझा मी हे शेवटचंच तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी अशा लाडक्या बहिणीसाठी ई के वाय सी जी आहे ती लवकरात लवकर काही ना काही ऑप्शन सरकार लवकरात लवकर द्यावं, कारण सरकारने याबद्दल दखल घेतलेली आहे. सरकारला माहिती आहे की भरपूर प्रॉब्लेम आहेत त्याच्यामध्ये. आणि ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे त्याच्याबद्दल पंचवीस तारखेला जी आर निघेल अशी अपडेट होती, परंतु जी आर हा निघालेला नाही, जी आर आला नाही. तर बघूया दोन दिवसामध्ये जी आर येतो का. जर जी आर जर आला तरी आपल्या चॅनलवरती सर्वात पहिला व्हिडिओ बनेल. आणि जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे, असं मला असं वाटतं की तो एक तारखे दोन जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे तो पुढच्या महिन्यामध्येच जाऊ शकतो, म्हणजेच नोव्हेंबरमध्ये जाऊ शकतो तो. जर दोन दिवसामध्ये जरी जी आर निघाला तरी तो नोव्हेंबरमध्ये जाऊ शकतो. आणि ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत त्यांना हा हप्ता मिळणार आहे. असं नाही की तुम्ही ई के वाय सी केली नाही तुम्हाला हप्ता मिळणार नाही, मिळणार आहे, घाबरू नका. जोपर्यंत तुमची के वाय सी होणार नाही, जोपर्यंत शासकीय जे काय निर्णय घेणार नाहीत या या विचार या गोष्टीबद्दल, तोपर्यंत तुम्हाला पैसेही मिळत राहतील. आणखी भरपूर काही सांगायचं होतं, आणखी भरपूर बोलायचं होतं, परंतु थोडीशी तब्येत माझी खराब असल्यामुळे तुर्तास मी इथंच थांबतो, कारण लांबलचक व्हिडिओ मला हा आवडत नाही बनवण्यासाठी.
जी माहिती असते योग्य असते, मला तेवढीच माहिती द्यावं असं वाटतं, परंतु आज थोडाफार व्हिडिओ थोडा लांबच झाला. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर भेटूयात लाडकी बहीण या योजनेबद्दल जे काही अपडेट येतील, नवीन अपडेट काही अपडेट येतील, मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर मी तुर्तास इथंच थांबतो, भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.